मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
चिखली येथील महाराजा अग्रसेन खासगी कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापारी आणि शेतकऱ्यांची कारंजा येथील महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादक शेतकरी सहकारी सुतगिरणी व्यवस्थापनानं केलेल्या फसवणूक प्रकरणाची योग्य ती दखल घेऊन कारवाई करण्याऐवजी वस्त्रोद्योग आयुक्तांनी चक्क आपले हात झटकल्याचं समोर आलंय. खरे तर वस्त्रोद्योग आयुक्त अविनाश फंड, नागपूर यांनी या प्रकरणाची गंभीरतेनं दखल घेणं गरजेचं होतं. मात्र तसं करण्याऐवजी फंड यांनी शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या फसवणूक प्रकरणात अक्षरशः पळ काढल्याचं दिसून येत आहे. याबाबत सविस्तर माहिती दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं आपल्या कालच्या अंकात प्रकाशित केले. चिखली येथील महाराजा अग्रसेन खासगी बाजार समितीतून व्यापारी गोविंद अग्रवाल, दीपा अग्रवाल, अनुप अग्रवाल यांनी कारंजा येथील महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादक सहकारी सुतगिरणीला कापसाची विक्री केली होती. खरे तर त्यांनी हा कापूस शेतकऱ्यांकडून घेऊन सुतगिरणीला विकला होता. आपल्याला चांगला भाव मिळेल या आशेनं शेतकऱ्यांनीही हा माल या व्यापाऱ्याला विकला होता.
परंतु सुतगिरणी व्यवस्थापनानं दगाबाजी करून पैसेच अदा केले नाही. अग्रसेन खासगी बाजार समितीचे अध्यक्ष अशोक अग्रवाल यांनी यात मध्यस्थी करून आणि पुढाकार घेऊन हे प्रकरण सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु सुतगिरणी व्यवस्थापनानं या संदर्भात धादांत फसवणूक केल्याचं उघड होत आहे. कोणत्याही सुतगिरणीचं व्यवस्थापन हे वस्त्रोद्योग विभागाच्या अंतर्गत कामकाज करतं. जर सुतगिरणी व्यवस्थापनानं काही बदमाशी केली असेल तर वस्त्रोद्योग विभागानं त्या संदर्भात कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. या संदर्भात पीडित व्यापारी आणि शेतकऱ्यांना वस्त्रोद्योग आयुक्तांनाही माहिती दिली होती. फसवणूक झालेल्या व्यापाऱ्यांनी चिखली पोलिसांकडे याबाबतची तक्रार दिली होती, परंतु चिखली पोलीस आणि बुलढाण्याचे पोलीस अधीक्षक यांनी या संदर्भात कोणतीही कारवाई केली नाही. वस्त्रोद्योग विभागाकडे या प्रकरणाची माहिती गेल्यानंतर त्यांनी सुतगिरणी व्यवस्थापनासंदर्भात कठोर निर्देश देण्याची आवश्यकता होती, परंतु तसे न करता वस्त्रोद्योग आयुक्तांनी सुतगिरणी व्यवस्थापनाच्या खोट्या माहितीच्या आधारावर तक्रारकर्त्यांची तक्रार फेटाळून लावत त्यांना कोर्टात जाण्याचा नाहक सल्ला दिला. विशेष म्हणजे असं करताना वस्त्रोद्योग आयुक्त धादांत खोटं बोलत होते. ते सांगत आहेत की या संदर्भात कसलीही माहिती ही पीडित व्यापाऱ्यांकडून आयुक्त कार्यालयास देण्यात आली नाही. वस्त्रोद्योग आयुक्तांचे हे विधान केवळ असत्यच नाही तर वस्तुस्थितीपासून कोसो दूर आहे. या संदर्भात जेव्हा सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं थेट आयुक्तांना विचारण्यात आला असता त्यांनी फोनवरून तक्रारकर्त्यांनी कोर्टात जाण्याचा सल्ला दिला. यावरून हे स्पष्ट आहे की वस्त्रोद्योग आयुक्त व्यापारी आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेचा अजिबात नाही. त्यांनी सुतगिरणी व्यवस्थापनावर कुठलीही कारवाई करण्यापासून पळ काढलेला आहे. एकीकडे या प्रकरणात चिखली पोलीस देखील महाराजकीय दबावात असल्याची चर्चा आहे. त्यामुळे चिखली पोलीस देखील तक्रारकर्त्यांच्या तक्रारी योग्य ती दखल घेताना दिसून येत नाहीत. दुसरीकडे वस्त्रोद्योग आयुक्तांनीही अशीच पलायनवादी भूमिका घेतली तर पीडित व्यापाऱ्यांची स्थिती इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. ज्या व्यापारी आणि शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे त्यांना खरे तर न्याय मिळणं गरजेचं आहे. सुतगिरणी व्यवस्थापनानं जी नालायक अशी दगाबाजी केली आहे त्याबद्दल धोकेबाज आणि घोटाळेबाज सुतगिरणी व्यवस्थापनावर कारवाईची गरज आहे. व्यापारी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची गरज आहे, न पेक्षा दोषींवर कारवाईची गरज आहे. याउलट पोलिसांपासून ते वस्त्रोद्योग आयुक्तांपर्यंत पळपुटेपणा करत आहेत. अधिकारी जरी असा पळपुटेपणा करत असतील तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज मात्र नेहमी पंडितांच्या बाजूनं खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. त्यामुळे जोपर्यंत प्रकरणात दोषी सुतगिरणी व्यवस्थापन व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई देत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या प्रकरणात आवाज उठवत राहणार. मग कितीही राजकीय दबाव आला तरी आम्हास काही फरक पडत नाही. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.